नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manish Yadav, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, SEBC जो प्रॉब्लेम चालू होता की सर्टिफिकेट मिळत नाही किंवा एनसीएलचं काय करायचं, एनसीएल लागेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला आजच्या जी आर मधून मिळणार आहे. किंवा आजचं जे काही परिपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं, तुम्ही बघू शकता अकरा मार्चचा हा परिपत्रक आहे. याच्यामध्ये त्यांनी जो विषय आहे तो थोडासा समजून घ्या, म्हणजे तुम्हाला इथेच तुमच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर Mission Maharashtra Police या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती किंवा असेच महत्त्वाचे जे अपडेट आहेत ते तुम्हाला मिळवता येतील. ठीक आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागास मागास वर्गाकरिता म्हणजे SEBC आरक्षण यांच्या अंमलबजावणी अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र म्हणजे SEBC चं सर्टिफिकेट, ठीक आहे, आणि एनसीएल म्हणजे एनसीएल सुद्धा तुम्हाला लागणार आहे हे लक्षात असू देत. SEBC Certificate आणि एनसीएल हे देण्यासाठी जे काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या जारी केलेल्या आहेत या परिपत्रकाच्या माध्यमातून. तुम्ही बघ बघू शकता याच्यामध्ये अनेक विद्यार्थी मित्र अशी अडचण सांगत होते की आम्ही सर तहसील ऑफिसला जातोय पण तहसीलदार कुठल्याही प्रकारचं SEBC Certificate देत नाहीये किंवा एनसीएल ची प्रोसेस होत नाहीये. ठीक आहे, आता SEBC नसल्या कारणाने एनसीएल प्रोसेस व्हायची काही शक्यताच नाहीये. ठीक आहे, पण आता तुमची मात्र कुठेही अडचण म्हणजे अडचण तुम्हाला येणार नाही, अडवणूक केली जाणार नाही. हा परिपत्रक जो आहे याचं प्रिंट तुम्ही आपल्या स्वतःसोबत ते सांभाळून ठेवा. त्याचं जे तुम्हाला पीडीएफ आहे ती पीडीएफ तुम्हाला आपल्या Telegram चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. ही जी पीडीएफ आहे तुमच्या समोर आता आपण मी बोलतोय ते पीडीएफ, ती पीडीएफ तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, तर त्याची लिंक जी आपल्या Telegram चॅनलची ती तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही हे पीडीएफ नक्की डाउनलोड करा आणि हे सोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा वापर या कागदपत्र काढताना या प्रोसेसमध्ये होऊन जाईल. ओके, महत्वाचं म्हणजे आता याच्यातले काही महत्वाचे जे पॉइंट आहेत ते आपण बघूयात. आता तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे की SEBC मध्ये दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता ह्या गोष्टी मी पुन्हा परत सांगून तुमचा वेळ घेत नाही. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की पॉइंट नंबर एक मध्येच त्यांनी क्लिअर केलंय की बाकीच्यांसारखंच तुम्हाला सुद्धा SEBC ला आरक्षण राहणार आहे. म्हणजे इतर मागास प्रवर्गाला जशा पद्धतीने आरक्षण मिळतं तसंच आरक्षण SEBC ला असणार आहे. आणि पॉइंट नंबर तीन मध्ये आपल्याला दिसतं बघा, इथे तुम्हाला कुठलाही कर्मचारी SEBC देण्यासाठी नाकारू शकत नाही. याच्यासाठी जे विहित कागदपत्र आहेत म्हणजे ज्याच्यावरती तुमचा मराठा म्हणून उल्लेख असणारे जे काही एलसी असेल किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल, हे कागदपत्र जर तुम्ही पुरावे म्हणून सादर करताय तर कुठल्याही कर्मचाऱ्याला तुम्हाला SEBC Certificate देताना म्हणजे ते द्यावंच लागणार आहे, त्याला नाकारता येणार नाही. ठीक आहे, हा मुद्दा तुम्हाला पॉइंट नंबर तीन मध्ये आहे. जर का तसं काय होत असेल तर तुम्ही त्याला हे परिपत्रक दाखवू शकता. ओके, त्याच्यानंतर एनसीएल सुद्धा काढणं गरजेचं आहे मित्रांनो. एनसीएल हा कंपल्सरी असणार आहे. जर आपल्याला SEBC आरक्षण घ्यायचं असेल तर एनसीएल सुद्धा लागणार आहे. याच्यामध्ये पॉईंट नंबर सिक्स तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ज्या पद्धतीनं दोन हजार सतराचा जो मागचा जी आर आहे त्याच्यामध्ये बाकीच्या मागास प्रवर्गासाठी ज्या पद्धतीनं नॉन क्रिमिलियर प्रोसेस चालते, म्हणजे आठ लाख पेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणारे जी काही फॅमिली आहे तर त्याला आपण एनसीएल देतो, बरोबर. तर तसंच इथं सुद्धा तुम्हाला सुद्धा एनसीएल तसं मिळणार आहे SEBC ला. तर एनसीएल ची प्रोसेस सुद्धा तुम्ही करू शकता, पॉईंट सहा नुसार तुम्ही बघू शकता. ठीक आहे, म्हणजे मेन मुद्दा काय या जी आरचा किंवा पोलीस भरतीच्या दहा टक्केच्या SEBC आरक्षणावरून जर बोलायचं झालं तर तुम्हाला मेन मुद्दा काय की तुमच्याकडे S E B C certificate plus N C L certificate असणं गरजेचं आहे. आणि आपल्याकडे जो काही वेळ आता उरलेला आहे त्या वेळाचा विचार करता लवकरात लवकर याची प्रोसेस करणं गरजेचं आहे. आता SEBC Certificate काढतानाच विद्यार्थी मित्रांनो इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला सुद्धा काढत चला पटपट त्याच वेळेस. ओके, म्हणजे एका बाजूला SEBC ची सेतूच्या माध्यमातून तुम्ही प्रोसेस चालू करा, तिथूनच लगेच तुम्ही तलाट्याच्या माध्यमातून तो आपला उत्पन्नाचा दाखला काढून घ्या, कारण एनसीएल काढण्यासाठी तुमच्याकडे आधी उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. मग तो उत्पन्नाचा दाखला SEBC सर्टिफिकेटच्या सोबतच काढून घ्या. ठीक आहे, म्हणजे SEBC Certificate सुद्धा होईल आणि प्लस तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट सुद्धा तुमच्या हातात येईल, म्हणजे नंतर तुम्हाला एनसीएल काढायला पटकन सोपं जाईल. एनसीएल काढण्यासाठी काय लागेल, SEBC Certificate पण लागेल आणि इन्कम सर्टिफिकेट पण लागेल, ते तुमच्याकडे दोन्ही असतील. त्याच्यानंतर तुम्ही एनसीएल काढून घ्या. ही प्रोसेस पटकन केली जाणार आहे शासनाकडून, म्हणून तुम्ही वेळ वाया न घालवता लवकरच ती प्रोसेस तुमची करून घ्यायची आहे. ओके, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि पोलीस भरतीच्या जर तयारीमध्ये तुम्ही असाल तर तुम्ही आपलं जे चॅनल आहे YouTube channel Mission Maharashtra Police याला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि सोबतच स्वराज्य करिअर अकॅडमी नावाचं जे ऍप्लिकेशन आहे पोलीस भरती संदर्भातलं ते सुद्धा एकदा नक्की डाउनलोड करून बघून घ्या. तिथं पूर्ण तुम्हाला लेखीची जी तयारी आहे ती अगदी दहा रुपयांपासून चारशे नव्याण्णव जास्तीत जास्त इथपर्यंत तुम्हाला सगळे कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत, ते एकदा तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर सुद्धा नक्की करा. धन्यवाद.